हा AIचा जो डेमो प्लॉट आहे ऊसाचा, शुगर केनचा, यामध्ये या ठिकाणी आपण 5 प्रकारच्या व्हरायटी वेगवेगळ्या केलेल्या आहेत, ज्या की टोटल आपल्या संपूर्ण महाराष्ट्रभरात ज्या व्हरायटी केले जातात, कॉमन शेतकरी ज्या करतात, त्या आपण 5 व्हरायटी इथं केलेल्या आहेत. यामध्ये जर समोर जर आपण पाहिलं तर ही 13007 ही व्हरायटी आहे. आता इथं बेसिकली आपण कसं केलेलं आहे, AI non AI असे दोन म्हणजे कंपॅरिझनसाठी फरक समजण्यासाठी दोन प्लॉट केलेले आहेत. आता ही जी सर्व लागण आहे, ट्रान्सप्लांटिंग जी आहे ती 3 मार्चची लागण आहे, म्हणजे AIची पण 3 मार्चची लागण केलेली आहे आणि नॉन AIची जी आहे पारंपरिक पद्धतीने जसं शेतकरी करतो ती पण आपण त्याच तारखेला केलेली आहे. मग आपण जर पाहिलं AI मध्ये जर आपण शेतकऱ्यांच्या सुविधा देतो त्यामध्ये दोन प्रकार पडतात, तर टच नो टच. तर टचमध्ये आपण एक वेदर स्टेशन बसवतो, जे की आपण जर समोर पाहिलं तर त्या प्रकारचं आपण एक वेदर स्टेशन म्हणजे स्वयंचलित हवामान केंद्र आपण त्याला म्हणू शकतो. यामध्ये टोटल 12 पॅरामीटर असतात, 12 प्रकारचे वेगवेगळे सेन्सर असतात. त्यामध्ये जर आपण वरती पाहिलं तर जे गोल फिरते ते आपल्याला हवेची दिशा दाखवते, ते साईडला जे आहे ते हवेचा वेग दाखवतं. त्यानंतर तिसरं जे आहे ते म्हणजे बॉक्स टाईप जे आहे ते आपलं रेनगेज मीटर आहे, म्हणजे शेतकऱ्याला समजतं की तुमच्या प्लॉटमध्ये जर पाऊस झालेला असेल तर तो ॲक्च्युअल किती मिलीमीटर झालेला आहे, किंवा नेक्स्ट 14 दिवसात जर पाऊस होणार असेल तर तो किती मिलीमीटर पर्यंत होऊ शकतो, याचे सर्व फोरकास्टिंग शेतकऱ्याला त्यांच्या मोबाईलवरती पाहता येतं. तसं यामध्ये जर पाहिलं तर खाली जर आपण पाहिलं ही संपूर्ण सिस्टीम जी आहे ती सोलार बेस आहे, म्हणजे यासाठी कोणतीही इलेक्ट्रिसिटीची गरज नाही, हे संपूर्ण जे आहे सोलार बेस चालू शकतं. त्या साईडला एक डबे आहे, ते सोलार इंटेन्सिटी म्हणून एक पॅरामीटर आहे, ते सूर्यप्रकाशाची तीव्रता ॲक्च्युअल किती आहे, त्याद्वारे प्रकाश संश्लेषण किती प्रमाणात होते, पाण्याचा ॲक्च्युअल लॉस किती होतो आणि आता सध्या आपण किती पाणी द्यायचे याची सर्व माहिती आपल्याला त्याद्वारे समजते. तसंच खाली जर आपण पाहिलं तर एक म्हणजे गोल गोल जे फिरतंय ते जे आहे ते लीफ विटनेस मीटर म्हणून आहे, म्हणजे तुमच्या पानावरती ओलावा किती आहे, सकाळचे दव बिंदू दव वगैरे किती प्रमाणात पडतात याची सर्व माहिती आपल्याला त्याद्वारे भेटते. तसंच एक कांडी जर आपण त्या खाली जर पाहिली ती VPD सारखं महत्वाचं पॅरामीटर आपल्याला समजतंय. आता पारंपरिक पद्धतीने कसं होतं तर शेतकरी जेव्हा ड्रीपद्वारे खतं देतात, तुमच्याकडे पण ड्रीपद्वारे खत वगैरे देत असतील, पण शेतकरी काय पाहत नाहीत फेवरेबल कंडिशन कधी आहे किंवा मग ती खतं कधी दिली पाहिजे जेणेकरून ते पीक प्रॉपर ते अपटेक करेल. तर ह्याची माहिती आपल्याला वेपर प्रेशर डिफिशियंट हे जे पॅरामीटर आहे ते आपल्याला पॅरामीटर शेतकऱ्यांना कधी ती ड्रीपद्वारे खतं सोडली पाहिजेत जेणेकरून ते पीक ते उचलू शकतं याची माहिती शेतकऱ्यांना त्याद्वारे समजते. तसं हे झालं वेदरचे आपले पॅरामीटर आहे ते. आता त्यासाठी VPD ही जी माहिती जी आहे ते आपलं कृषी ॲप आहे, त्या शेतकऱ्यांना त्यांच्या मोबाईलमध्ये आपण इन्स्टॉल करून देतो. त्या कृषी ॲपमध्ये त्या शेतकऱ्यांना त्यांची माहिती भेटत असते त्यांच्या प्लॉट संदर्भात. तसं आता मातीमध्ये आपण 3 प्रकारचे सेन्सर बसवतो, primary soil moisture sensor, secondary soil moisture sensor आणि सॉइल टेम्परेचर सेन्सर. तर प्रायमरी सॉइल मॉइश्चर सेन्सर आपण 7 इंचावरती बसवतो, म्हणजे डेप्थवरती खोलीवरती बसवतो. सेकंडरी सॉइल मॉइश्चर सेन्सर आपण 14 इंचावरती बसवतो.
म्हणजे ऊस या पिकाची 70% जी रूट झोन आहे, active root primary root zone जे म्हणतो आपण, त्या रूट झोनमध्ये आपण ते बसवत असतो. आता ह्याचा फायदा असा होतो की ॲक्च्युअल आपल्याला शेतकऱ्याला समजते त्यांच्या पिकाला किती पाण्याची गरज आहे, ॲक्च्युअल किती पाणी दिलं पाहिजे जेणेकरून ते पीक म्हणजे सस्टेनेबल होईल, त्यासाठी तेवढी गरज त्याची भागेल. आता पारंपरिक पद्धतीने कसं होतं, शेतकरी पिकाला पाणी न पाजता ते जमिनीला म्हणजे मातीला पाणी पाजतो आणि एक्सेस वॉटर होतंय, त्यामुळे खतांचा लीच आउट होणे किंवा मग शार्पट जमिनी होत चाललेले आहेत. हे प्रॉब्लेम जे आहेत ते आपण ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करून टाळू शकतो. तसंच आता हे झालं आपलं म्हणजे फर्स्ट पार्ट टच जो प्रकार येतो त्यामध्ये. आता नॉन टच जो पार्ट येतो यामध्ये आपण कसं करतो तर सॅटेलाईटद्वारे, उपग्रह प्रणालीद्वारे आपल्या शेताचं मॅपिंग केलं जातं. जर तुमचा प्लॉट चौरसाकृती असो किंवा आयताकृती असो, तुमच्या प्लॉटची चारही कोपऱ्याचे जे गुगल कोऑर्डिनेट्स घेतो आपण, अक्षांश रेखांश जो म्हणतो तो आपण शेतकऱ्यांकडून घेतो आणि त्यांचा प्लॉट मॅप केला जातो. यामध्ये एक 10 ते 12 प्रकारचे आपण त्यांना मॅप दाखवत असतो. यामध्ये त्यांची पिकाची वाढ कोणत्या ठिकाणी कशी आहे हे त्यांना समजून येतं. म्हणजे जिथं वाढ कमी आहे तिथं शेतकऱ्यांना नक्की काय केलं पाहिजे किंवा वाढ कशामुळे तिथं कमी असू शकते याची सर्व माहिती त्यांना त्यांच्या मोबाईलवरती समजते. तसंच कीड व रोगाचा प्रादुर्भाव, आता पारंपरिक पद्धतीने कसं होतं, एखादा कीड किंवा रोग आला तर 50 ते 60% प्रादुर्भाव झालेला असतो, नुकसान होऊन जातं. त्यानंतर शेतकऱ्याचं ते लक्षात येतं, नंतर स्प्रे वगैरे करून ते काय आटोक्यात येत नाही. तर ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण असं करतो की शेतकऱ्यांना प्रिडिक्टिव्ह अनालिसिस देतो. म्हणजे हे जे वेदर स्टेशन आहे तिथला मायक्रो क्लायमेटचा स्टडी करून तुमच्या पिकावरती कोणती कीड किंवा रोग येणार आहे हे संभाव्यता शेतकऱ्यांना सांगितले जाते. आणि ते जे मॅप करणार आहोत आपण, तुमचा प्लॉट जो मॅप करतोय त्यामध्ये ॲक्च्युअल तो कीड किंवा रोग कुठे सुरुवात झालेली आहे किंवा कुठून सुरुवात होऊ शकतो, मोर सेन्सिटिव्ह एरिया त्यासाठी कोणता आहे हे शेतकऱ्यांना समजतंय. त्यामुळे कसं होतंय, प्रिसिजन फार्मिंगमध्ये आपण स्पॉट ॲप्लिकेशन म्हणून एक संकल्पना आहे, तर ॲक्च्युअल स्पॉट ॲप्लिकेशन कोणत्या ठिकाणी केलं पाहिजे जेणेकरून एका कोपऱ्यात जर कीड व रोगाचा प्रादुर्भाव झालेला असेल तिथे एखादा पंपाचा स्प्रे वगैरे घेतला तर पुढचं जे होणारं नुकसान किंवा पुढचा जो अतिरिक्त खर्च आहे तो आपण टाळू शकतो या टेक्नॉलॉजीचा वापर करून. तसंच शेतकरी आता एकदा जर ऊस वगैरे पीक मोठं झालं तर शेतकरी आतमध्ये प्रत्येक शहरामध्ये म्हणजे जाऊन पाहू शकत नाही, तर मग त्यांना ते पाहता येते की ॲक्च्युअल तुमच्या पाण्याची कंडिशन कशी आहे, कुठे एक्सेस वॉटर होतोय किंवा मग कुठे पाण्याची कमतरता होतोय किंवा कुठे ड्रीप चॉकअप झालेले आहे, हे सुद्धा त्या शेतकऱ्यांना तिथं स्पॉट ॲप्लिकेशनमध्ये स्पॉट दाखवलं जातं. म्हणजे शेतकऱ्याचं काय होतं तर म्हणजे जे कष्ट आहे ते शेतकऱ्याचं वाचणार आहे आणि जी इनपुट कॉस्ट जे आहे खतांवरचा एक्सेस जो खर्च आहे तो आपण कमी करतोय किंवा मग पाण्याची यामध्ये 40 ते 50% बचत करतोय आणि त्यांचं जे उत्पादन आहे ते 20 ते 25% वाढवतोय. ओव्हरऑल अशा प्रकारे हा प्रोजेक्ट आहे. तुम्हाला म्हणजे यावरती काय प्रश्न असतील ते विचारू शकता.
हे जे ड्रीप ब्लॉकेज होते ते कसं कसं माहित पडेल?
आता ड्रीप जर ब्लॉक झालं सर तर तिथे आपण कलर कोडद्वारे दाखवतो. जिथे एक्सेस वॉटर झालेलं आहे तिथे आपल्याला डार्क निळं दाखवतो, रंग दाखवतो, आणि जिथं ड्रीप चॉकअप किंवा जिथं पाणी उपलब्ध होत नसेल तर तिथं फिक्कट दाखवतो.
ते कशानं स्कॅन होतं?
ते सॅटेलाइट बेस आहे संपूर्ण.
अच्छा, सॅटेलाइट.
त्यासाठी आपण Sentinel-1, Sentinel-6 सारखे सॅटेलाइट वापरतो.
हं.
त्यासाठी आपण Sentinel-1, Sentinel-6 सारखे सॅटेलाइट वापरतो.
हं.
हे सर्व संपूर्ण प्रीमियम सॅटेलाइट.
हं.
म्हणजे आता ते कसे ऍक्च्युअल दिसतात ते आपण लॅबमध्ये पाहू, ते तिथे आपल्याला समजून येईल.
बरं.
आता हा जो आहे तो डेमो प्लॉट आहे.
ओके, thank you.
ही 13007 व्हरायटी नाही, याच्या पाठीमागच्या वर्षी पण आपण इथं केलेले आहे.
हा पहिलाच प्लॉट आहे का AIचा? हां.
आता हे सेकंड क्रॉप आहे आपलं.
काही उत्पादनात वाढ दिसली का AIच्या?
हो, वाढ नक्कीच दिसली. पाठीमागच्या वर्षी जे केलेलं होतं आपण त्यामध्ये 30 ते 35% उत्पादनात वाढ झालेली आहे आपली, 35% वाढ झालेली आहे आपली.
हां. 35% वाढ. वा.
महत्वाचं म्हणजे जो खर्च पारंपरिक पद्धतीने लागतो त्याच्यापेक्षा अगदी 20 ते 25% कमी खर्च आपल्याला या पद्धतीने लागतो.
हां. कोणती व्हेरायटी आहे ही उसाची?
आता ही जी आहे ती 13007 व्हरायटी, नवीनच व्हरायटी, नवीन व्हरायटी.
नवीन व्हेरायटी आहे. किती फुटवे काढते?
आता ह्यालाच कॉमन जर बघितलं 10 ते 12 फुटवे आहेत सध्या.
बरं.
आणि पारंपरिक मध्ये बघितलं शेतकरी ज्या प्रॅक्टिसेस फॉलो करून करतो त्यामध्ये जर पाहिलं तर तिथे 7 ते 8च फुटवे आहेत.
हं. अच्छा.
म्हणजे 3-4 फुटवे इथे जास्त आहेत, जास्त आहेत.
जास्त आहे. हं.
आणि आपल्याला कम्पॅरिझन्स मध्ये समजून येतं की उंची वगैरे जास्त आहे किंवा मग हा तो पलीकडच्या ज्या 5 लाईन आहेत त्या पारंपरिक आहेत, 13007.
हं, हं, हं. अच्छा, तो पारंपरिक आहे का? हां. अच्छा, आणि हे आहे म्हणजे लगेच फरक शेतकऱ्याला दिसून पडते.
हा समोरासमोर शेतकऱ्यांना फरक दिसून येतो.
ते दाखव रे, दाखव ते इथूनच घे, इथून झूम करून दाखव. तो लहान आहे, हे याची क्वालिटी त्याची क्वालिटी फरक दिसून राहिला.
त्या पलीकडच्या 5 सऱ्या आहेत त्या पारंपरिक पद्धतीने केले आहेत आणि हे आपल्या AI technology आपल्याला ही तंत्रज्ञान सांगते त्याच्या प्रॅक्टिसेस आपण फॉलो केलेले त्यामध्ये.
अच्छा.
मागच्या वेळेस 35% जे AI वाढलं आणि पारंपरिकच्या तुलनेमध्ये AI वाढल्यानंतर एका वर्षाच्या काळात शेतकऱ्यांना डेमॉन्स्ट्रेशन दिल्यानंतर 35% वाढल्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांनी तुमच्याकडून ते करून घेतले या टेक्नॉलॉजीचं?
हा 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 आता जवळपास म्हणजे महाराष्ट्रामध्ये जवळपास 1000 शेतकऱ्यांच्या फील्डवरती आपण हे बसवलेलं आहे.
हां.
आणि इन फ्युचर आता ह्या आडसाली सीझन पासून आडसाली पूर्व हंगामी किंवा सुरू असो 10,000 शेतकरी आपल्या म्हणजे आपल्याबरोबर कनेक्ट आहेत.
हं.
आता त्यांच्याबरोबर आपण काम करणार आहोत.
हं. अरे वा, शाबाश. चलो दुसरं पाहिजे.
तर आता समोर आपण पाहू बाही व्हरायटी आहे, म्हणजे ही पण नवीनच व्हरायटी आहे.
हां. हां.
यामध्ये पण आपण कंपॅरिझन केलेलं आहे पलीकडच्या 5 सऱ्या नॉन AI आणि ह्या AIच्या पद्धतीने असे केलेलं आहे.
अच्छा, कंपॅरिझन केलं आहे. हो, क्वालिटीत फरक दिसूनच राहिला.
हा,
हं. अच्छा.
आणि ही जी संपूर्ण लागण आहे ती एकाच दिवसाची आहे, नॉन AI एकाच दिवसाची लागण आहे.
हां. अच्छा.
हा, टोटल आता जवळपास 4 महिन्याचा हा प्लॉट आहे.
हो का?
दोन्ही प्लांटला खत सारख्याच प्रमाणात आहे का?
नाही नाही, तोच पारंपरिक पद्धतीनं
पारंपरिक पद्धतीने जास्त
बरं, तुम्ही तण नियंत्रण कसं करता याच्यात?
जास्त आहे. यासाठी आपण कसं सुरुवातीला जे म्हणजे हर्बिसाइड वगैरे वापरतो
बाळबांधणीमध्ये
वापरता. हां.
किंवा मग
इम्प्लिमेंट
बरं, हर्बिसाईडचा काही सॉईलवर परिणाम?
इम्प्लिमेंट वगैरे करतो. सो रिकमेंडेशन जो डोस आहे त्या पद्धतीने जर चालला शेतकरी तर त्यामध्ये काही हार्मफुल नाही.
नाही, आपल्याला जे रिकमेंड जेवढं जेवढं रिकमेंड आपल्याला यांनी केलेलं त्याबद्दल.
मग ज्या इंटरनॅशनल कंपन्या आहेत त्याचंच वापरता का, जसं बायर, BASF या
एक्सेस जर झालं, हो हो हो, त्यांचंच रिकमेंडेशन
हो, रिकमेंडेड ICR certified जे.
जे आहे?
तेच तेच.
ओके. कारण तण नाही दिसून राहिलं म्हणून विचारून राहिलो.
हा हा, आता
मग याच्यात मॅन्युअली काही केलंच नाही का तुम्ही?
मॅम सर,
मॅन्युअल दोन्ही प्रॅक्टिसेस फॉलो करतो आपण सध्या, तर दोन्ही करतो प्रॅक्टिसेस.
हां. अच्छा.
आता तण नियंत्रणासाठी आपलं जे AI मध्ये जे पुढचं जे
आणि हा भराव कशाने टाकला?
तो आपण ट्रॅक्टरने केलेला आहे.
ट्रॅक्टरने. ओके.
त्यामध्ये आपण बाळ बांधणी, मोठी बांधणी असं म्हणतो, अर्थिंग अप, ते आपण केलेलं आहे.
हां. हां.
आता तण नियंत्रणासाठी सर तुम्ही जसे म्हणला तर सॅटेलाइटद्वारे आपल्याला समजणार आहे, वीड डिटेक्शन म्हणून त्याच्यावरती पण काम चालू आहे, आपलं अपडेट चालू आहे.
ठीक.
म्हणजे ऍक्च्युअल तुमच्या प्लॉटमध्ये कोणत्या ठिकाणी वीडचा म्हणजे तण यायला लागले हे सुद्धा आपल्याला सुरुवातीला इनिशियल स्टेजला समजणार आहे, छोटा असताना त्यामध्ये सुद्धा आपलं काम चालू
अरे बापरे. हां, म्हणजे छोटं असतानाच माहीत पडत. जबरदस्त, मजा आ गया देखने.
आहे.
चलो.
समोरचा प्लॉट पाहू. सध्या तरी शुगरचं काय आपल्याला दिसत नाही, म्हणजे व्हरायटी वाईज म्हणताय का तुम्ही?
नाही पण हा व्हरायटी वाईज.
व्हरायटी वाईज आहे की 265 जी आहे त्यामध्ये पलीकडची जी 265 आहे त्यामध्ये शुगरचं प्रमाण कमी आहे, रिकव्हरी कमी येते.
हां,
त्या पद्धतीने त्या म्हणजे मानान बघितलं तर 86 032ची म्हणजे रिकव्हरी चांगली आहे शुगरसाठी.
म्हणजे याच्यात लाल ऊसात जास्त आहे.
हा, लाल ऊसामध्ये जास्त आहे, जवळपास 10.5 ते 11% आहे.
म्हणजे किती, 12% जवळपास?
हो, 10.5.
10.5 ते 11. नॉर्मलमध्ये किती असतात?
नॉर्मलमध्ये एक अर्ध्या टक्क्याचा फरक पडतो त्यामध्ये.
अर्ध्या टक्क्याचा, जास्त नाही.
हो.
ओके.
आता ही जी आहे ती 265 व्हरायटी आहे.
अच्छा, आणि गुळासाठी वगैरे आहे का कोणती व्हेरायटी लावली आहे का तुम्ही?
नाही नाही, गुळासाठी तर नाही लावली.
नाही, हे सगळे साखरेच्याच व्हेरायटी आहे.
हा, साखरेचीच आहे.
ओके, इथूनच सरळ समोर जायचं आहे आपल्याला उलटाच.
आता इकडून पाठीमागून जाऊ, ही एक व्हरायटी पाहू, मग आनंद सर तुम्हाला नेते पुढे.
हां, ओके, चलो.
मांग मांग.
पण ह्या पाच ज्या सर आहेत, लाईन आहेत, त्या आपण या पद्धतीने केलेले आहेत.
हां
पलीकडचे 5 आहेत ते आपल्या नॉन या पद्धतीने केलेले आहेत.
हां, अच्छा, ह्या हा फरकच दिसत आहे.
हा, ह्या फरक म्हणजे विजिबल फरक आहे.
हां, क्वालिटी, हां, विजिबल फरक आहे. बापरे, खतरनाक क्वालिटीत फरक आहे. हा, तर हे एकाच दिवशी लावलेले आहे, त्या एकच व्हेरायटी आहे, त्या AI technology वापरली त्याच्यात सगळं.
नाही नाही, ह्या दोन्ही एकाच दिवशी लावलेले आहेत व्हरायटी, एकाच दिवशी लागण केलेली.
ठीक आहे.
त्यामध्ये
कम्प्युटर जसं जसं मोबाईल सांगते तसं तसं त्याला अप्लिकेशन वापरले आहे, खतं, पाणी, पाण्याचं प्रमाण
थोडक्यात AI म्हणजे काय आहे तर ऍक्च्युअल तुमच्या पिकाला कशाची गरज आहे किंवा तुमच्या मातीमध्ये कशाची कमतरता आहे तेवढं जे देतोय आपण ते AI आपल्याला सुचवतोय. आता पारंपरिक पद्धतीने शेतकऱ्याला काय माहित नसतं की काय द्यायचं, पिकाला काय गरज आहे.
सुचवते. हां, काय द्यायचं.
तो काय करतो, दुकानदाराकडे जातो, दुकानदार काय देतो तर ज्याला मार्जिन जास्त आहे त्यामध्ये ते त्याला म्हणजे त्याच्या डोक्यात मारून देतो.
हां हां
तर ते आपण कुठेतरी कमी करायचं असेल तर ऍक्च्युअल आपल्याला त्या पिकाची गरज ओळखली पाहिजे.
हां,
ती गरज ओळखण्याचं काम आपलं म्हणजे AI करतं.
मग आता AI औषध पण सांगेल का कोणतं फवारायचं, काय फवारायचं?
हो हो हो, ते औषध पण सांगत आहे.
हो, म्हणजे मग ते आपल्या ॲप्समधूनच ते
टेक्निकल नेम हा आपल्या ॲप थ्रू जाते ते.
जाते.
ऍक्च्युअल आता कसं ते दिसतंय ते आपण डॅशबोर्डवरती म्हणजे लॅबमध्ये पाहू.
बघू. ओके.
आणि हे गॅजेट किती कव्हर करतं लँड?
आता हे जे आहे ते वेदर स्टेशन जर बसवायचं असेल तर त्याचं रेडियस आहे ते 2 किलोमीटर आहे.
हा,
म्हणजे 2 किलोमीटरच्या हा ते जे आपण पलीकडचं पाहिलं ते वेदर स्टेशन आहे ते 2 किलोमीटर रेडियस आहे त्याचं.
अच्छा, हे जे एक सोलर हे बसवलं. हां,
बरोबर.
अच्छा
म्हणजे सॉइल मॉइश्चर सेन्सर बसवतोय त्यासाठी आपण 2 ते 2.5 एकरसाठी एक सॉइल मॉइश्चर सेन्सर बसवतो, म्हणजे
हा,
अच्छा, म्हणजे एक गाव असेल तर खूप झालं 300-400 लागेल ते,
पाण्याच्या नियोजनासाठी. हो हो हो.
आणि
जास्त नाही लागेल.
गाव म्हणजे काय होतं साहेब, गाव किती 2-2.5 किलोमीटर रेडियस सेंटरला एक
हा बस, किंवा एकही असलं तरी
एकच जर बसवलं तरी ते चालून जातं.
बसवलं तरी ते होऊन जात, काय अडचण नाही.
होऊन जातं.
म्हणजे त्याच
त्याबरोबर आपण आहे ना पलीकडे केळी, आंबा, डाळिंब, द्राक्ष आणि पेरू याच्यावर पण आता ट्रायल चालू आहेत की किती परफेक्शन येते किंवा हे येते ते कशा ट्रायल चालू आहेत.
हां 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 हां, अच्छा.
मग नंतर आपण शेतकऱ्यांना ते देणार.
हा.
ऊसामध्ये अगोदर आपल्याला 100% रिझल्ट आले
सॉइल मॉइश्चर,
अच्छा.
म्हणून आपण ते शेतकऱ्यांसाठी लॉन्च केलं.
हा.
आणि मग नंतर आता आपण ह्याच्या पिकांमध्ये पण सांगतोय की करण्यासाठी.
हा.
सॉइल मॉइश्चर्स आणि वेदर जे अंदाज घेतो आपण, तर या दोन्ही गॅजेटचा खर्च काय असेल साधारणतः?
आता आपण कारखान्यांच्या अंडर जे शेतकऱ्यांना देतो तर ते 9,000 रुपये मध्ये देतो फक्त.
हा.
हेक्टरी हेक्टरी
ती मशीन का पूर्ण?
वेदर सेन्सर
हेक्टरी
मशीन नाही,
हा.
मशीन आपण 25
पण जे सॉइल मॉइश्चर सेन्सर असतात
हा.
शेतकऱ्यांमध्ये एक देतोय,
ते देतो.
हा.
म्हणजे 2 किलोमीटर मध्ये एक देतोय.
वेदर स्टेशनचा डाटा जो आहे तो सॅटेलाइट थ्रू सुद्धा शेतकऱ्यांना जातो.
हं.
परफेक्ट आपण 90% अॅक्युरेसी आहे त्याची.
नाही नाही, आता हे जे वेदर मशीन तुम्ही दाखवले सगळं सगळे जेवढे त्याच्यात जेवढे काही आहे सांगितलं,
सेट
हो हो हो
तर सगळ्या एक सेट पूर्ण किती रुपयाला आहे?
तो वेदर स्टेशन आणि सॉइल मॉइश्चर सेन्सर म्हणलं तर 1.25 लाख रुपये खर्च येतो टोटल.
अच्छा. बर.
पण आपण फक्त सॉइल मॉइश्चर सेन्सर्स देतोय, त्याच्याबरोबर सॅटेलाइट मॅपिंग देतोय, सॉइल टेस्टिंग देतोय.
हा. हा.
हे सगळ्या गोष्टी आपण 9,000 रुपये मध्ये देतो फक्त कारखान्याच्या अंडर.
अच्छा, कारखान्यात.
म्हणजे सबसिडीज, VSI ची सबसिडी आणि बाकीच्या सगळ्या सबसिडीज मिळून
कारखान्या थ्रू जर शेतकरी आले तर ह्याची ऍक्च्युअल कॉस्ट जर इंडिव्हिज्युअल बघितली तर 25,000 रुपये आहे, पण VSI त्या शेतकऱ्यांना 9,000
25,000 soil moisture sensor.
बरं, ते मशीन फक्त ऊसाच्याच क्रॉपसाठी आहे की सगळ्या क्रॉपसाठी?
रुपये देणार.
ओव्हरऑल सगळ्या क्रॉपसाठी उपयोगी पडतं, पण अजून त्याच्या ट्रायल्स चालू आहेत आपल्याकडं.
हा.
जे अल्गोरिदम जे म्हणतो आपण
आपल्याला
हा हा.
ते सेट झालेलं आहे, ते आपलं ऊस पिकासाठी
ॲक्युरेसी नाही अजून तेवढे
ऊसासाठी
चालू आहे.
झालेले आहेत फक्त.
अच्छा.
हा, सध्या तरी KVK मार्फत आपल्या ऊस वरती देतोय आपण.
म्हणजे सध्या तरी ते ऍप्लिकेबल इतर पिकांसाठी नाहीये ऊस सोडून.
नाही आहे ऊस सोडून.
नाही, हा नाही, त्यासाठीच मग आपलं ट्रायल बेसिसवर काम चालू आहे.
म्हणजे आपल्याला कपासवर आहे,
हा, चालू आहे, काम
बाकीच्या ह्याच्यावर
सोयाबीनवर आहे,
चालू आहे त्याच्यावरती. सोयाबीन, हा हा बरोबर, काम चालू आहे अजून.
धान आहे, असे जे पिकं आहे त्याच्यावर काम चालू आहे.
काम चालू आहे, चालू आहे,
बाकीच्या ह्याच्यावरती काम चालू आहे आपलं.
ओके.
तर ऊसामध्ये आपण राबवतो यासाठी आपल्याला गेली 5 वर्ष म्हणजे त्यावरचे
काम चालू आहे अजून.
पण धान म्हटलं तर इथं तर धान घेणं शक्य होणार नाही.
अभ्यास चालू आहे.
नाही, घेतात ना, आपल्याकडे ट्रायल प्लॉट्स असतात ना सगळे.
रिसर्च आहे का?
असतात ना,
हा हा हा
अरे बापरे, ऑपरेशनग्रस्त <laughs>
करतो आपण ट्रायल प्लॉट करतो आपण.
जबरदस्त. चलो.
ठीक आहे, आता लॅबमध्ये जाऊ आपण.
अच्छा, लगेच का?
हा.
हो.
इकडे पाय.